आज तुम्हाला सिंदुरासूर आणि बाल गणेश याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा बाल गणेश आणि मूषक खेळत होते, तेवढ्यात माता पार्वतीने आवाज दिला की जा, ये सामान आपले बाबांना देऊन ये. तेवढ्यात तिथे काही साधू आले आणि मग ते म्हणत होते की आम्ही श्री शंकराशी बोलू शकतो का बालगणेश? तर मग बालगणेश म्हणतात, पण बाबा तर यावेळी ध्यान मुद्रामध्ये ध्यान लावून बसले आहे. तर मग साधू म्हणतात, पण आमचं त्यांच्याशी मिळणं खूप गरजेचं आहे. तर मग बालगणेश विचारतो की आम्ही तुमच्या खूप गरजेचं बोलायचं कारण जाऊ शकतो साधू महाराज? तर मग ते आपले आश्रम जो असतं जिथे की साधू महाराज पूजा पाठ करत असतात, तर मग तिथेच सांगतात की सिंदुरासूर नावाचा एक राक्षसने हल्ला केलाय. तर मग साधू महाराज म्हणतात, जर का आम्ही सिंदुरासूरला नाही थांबवला बालगणेश, तर मग तो खूपच मोठं संकट बनून जाईल. तर मग बालगणेश म्हणते, माझ्या हिसाबसे तुम्हाला एवढ्या छोट्याशा कार्यासाठी तुम्हाला बाबांचं ध्यान भंग करायची गरज नाही आहे. त्या दुष्ट सिंदुरासूरला तर मीच बघून घेतो. तर साधू महाराज म्हणतात, पण प्रभू, तुम्ही तर एक छोटेसे बालक आहे आणि तो एवढा मोठा आहे. तर मग बालगणेश म्हणतात की मी बघतो त्या दुष्ट सिंदुरासूरला. तर मग बालगणेश विचारतात गण आणि मूषकला की तुम्ही सगळे तयार आहेत का? सगळे म्हणतात की जी प्रभू, जी प्रभू. तर मग बालगणेश म्हणतात, तर चला. मग ते पोचतात. मग नंदी, मग असे भरपूर गण तिथे पोचतात. त्याच्यातला एक गण खाली पडतो. तर नंदी म्हणतो, परत अशी चूक करू नकोस. तर मग तेवढ्यात बालगणेश म्हणतो, हे सिंदुरासूर, मी तुला नृत्यासाठी ललकारतो. तर मग शेवटी सिंदुरासूर म्हणतो की कोणाची मृत्यू आली आहे जो माझ्याही दरवाजाला बालच करतोय. तर मग बालगणेश म्हणतो, हिंमत आहे तर बाहेर ये सिंदुरासूर. तर मग तो उठतो आणि उभा राहतो. तर मग तो दार असं उघडतो आणि म्हणतो की कोणाची मृत्यू आली आहे जो मला ललकारतोय, समोर या. तर मग बालगणेश म्हणतो, समोरच तर उभा आहे सिंदुरासूर, खाली तर बघ. तर मग तो असं वाकून बघतो. सिंदुरासूर म्हणतो, तू बाला मारशील बालक? तर मग बालगणेश म्हणतात, नाही सिंदुरासूर, मी तुला नाही मारणार, बल्कि तुझा अहंकार तुला मारेन. तर मग राक्षस पण हसू लागतो आणि त्याचे जो पेरेदार असतात ते पण हसू लागतात. तर मग एक गण म्हणतो की मोठे याची बुद्धी गेली आहे. तर दुसरा गण विचारतो, पण तुला असं का वाटतं आहे? तर मग तो म्हणतो, कारण माझ्याकडे बुद्धी आहे जो माझ्याकडे नाही आहे. तर मग बालगणेश पण हसू लागतात, सगळे गण पण हसू लागतात. तर मग बालगणेश म्हणतात, तुझा धन्यवाद सिंदुरासूर, तुझ्या या हसेचे कलेने माझा भरपूर मनोरंजन केलं आहे. तर मग रागाने सिंदुरासूर म्हणतो, सिंदुरासूर जो मोतचं दुसरं नाव आहे ते तुला मनोरंजनाचं साधन वाटतं का? तर मग बालगणेश म्हणतो की आता तू बोलण्यामध्ये वेळ नको घालू सिंदुरासूर. हे तू जर का वचन देतो की कोणते ऋषी मुनी आणि ब्राह्मणांना त्रास नाही देणार, तर मी शंकर माता पार्वती बाल गणेश तुला सोडून देईन. तर मग रागाने सिंदुरासूर म्हणतो, तर तू आहे शंकर माता पार्वती बाल गणेश, तर ठीक आहे, आता मी वेळ नाही कमवणार आपल्या बोलण्यामध्ये, पण तुला पकडून आत्ताच मसलून टाकतो. तर मग बालगणेश म्हणतात, मसण्याची इच्छा करतोय, पहिले पकडून तरी दाखव. तर मग बालगणेश धावतात. तो सारखा आपल्या पकडायचा प्रयत्न करतो, पण पकडूच नाही शकत बालगणेशला. तर मग शेवटी तो खूप थकून जातो आणि त्याला खूप तहान लागते. तर मग तो पाणी पितो. मग जो शस्त्र असतं त्याने पण मारण्याचा प्रयत्न करतो, पकडायचा आणि मारायचं, पण ते गणपती बाप्पा असतात ना बालगणेश, तर तेच त्याला मारून टाकतात. अशी होती बालगणेश आणि सिंदुरासूर याची गोष्ट. बाय.